नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कणकेपासून अगदी लुसलुशीत असा लच्छापराठा तयार करणार आहोत. इथं भरपूर पदर सुटलेला अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच आज आपण इथं लच्छापराठा आहे तो तयार केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकताय अगदी भरपूर पदर असलेला आणि तेवढाच पटकन तयार होणारा हा लच्छापराठा कसा तयार करायचा ते आज आपण इथे बघतोय. तर चला मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. लच्छापराठा तयार करण्यासाठी इथं एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच मी एक वाटी एवढी कणिक वापरलेली आहे आणि एक वाटी एवढा इथं मी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे आणि हे तेल आहे ते आपल्या या पिठाला छान असं लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा अगदी चोळून मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण ज्याप्रमाणे चपातीला कणिक मळून घेतो त्याच पद्धतीनं आपल्याला इथं हे पीठ आहे ते तयार करायचं आहे. इथं मी एक वाटी एवढा मैदा आणि एक वाटी एवढी कणिक वापरलेली आहे. याच्याऐवजी तुम्ही फक्त इथं गव्हाच्या पिठाचे जरी लच्छे पराठे तयार केले तरी अगदी छान होतात. चपातीला कणिक मळताना आपण थोडीशी इथं कणिक आहे ती पातळ मळून घेतो, पण इथे तुम्ही बघा ज्या वेळेला आपण लच्छे पराठे तयार करतो त्यावेळेला मात्र आपल्याला ही कणिक आहे ती थोडीशी घट्टसर मळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघा मी छान अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे आणि वरून दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि परत ही कणिक आहे ती मी छान अशी मळून घेणार आहे. इथे तुम्ही बघा या पद्धतीनं आपल्याला ही कणिक आहे ती मळून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे लच्छे पराठे आहेत ते अगदी मऊ लुसलुशीतही होतात आणि भरपूर पदर सुटलेलेही तयार होतात. इथे बघा या पद्धतीनं मी ही कणिक आहे ती जवळजवळ पाच ते सात मिनिटांपर्यंत मळून घेतलेली आहे आणि आपल्याला याचा एक गोळा तयार करून हा गोळा आहे तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे. इथं कणकेला मी वरून आणखी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि छान असं तेल आपण पिठाला लावून घेणार आहोत, म्हणजे पीठ आहे ते वरून कोरडं राहणार नाही. हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. इथं पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघा पीठ आहे ते छान असं भिजलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय पीठ आहे ते अगदी छान असं भिजलेलं आहे. या पद्धतीचंच आपल्याला लच्छे पराठे तयार करण्यासाठीचं पीठ हवं आहे, म्हणजे आपले लच्छे पराठे आहेत ते अगदी छान तयार होतात. इथे ही कणिक आहे ते आपण सगळी एकत्रित करून घेणार आहोत. इथं पाट घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर मळून ठेवलेली कणिक ठेवून आपल्याला त्याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. इथं या पद्धतीनं जर तुम्हाला रोल तयार करून घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा यातलाच एक छोटासा उंडा घेऊन जरी तुम्ही लच्छापराठा तयार केला तरी चालतो. ह्या घेतलेल्या रोलचे आपण इथं तीन भाग करून घेणार आहोत. इथं तुम्ही बघा त्यातला एक भाग घेऊन आपल्याला चपातीला आपण ज्याप्रमाणे एक उंडा तयार करून घेतो त्याचप्रमाणे इथं मी एक चपातीसाठी उंडा तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला याची छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. इथे पाटावर थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि त्यावर आपण तयार करून ठेवलेला उंडा ठेवून याची आपल्याला एक छान अशी चपाती करून घ्यायची आहे. इथे ज्या वेळेला आपण चपाती तयार करतो त्यावेळेला दोन पदराची किंवा तीन पदराची चपाती तयार करतो, पण इथं आपल्याला तशी चपाती तयार न करता अगदी साधी सरळ इथं एक मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. इथं मी छान अशी चपाती लाटून घेतली आहे. आता आपण या चपातीवर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हाताने हे तेल आहे ते छान पसरवून घ्यायचं आहे.
तेलाच्या ऐवजी इथं बटरचा वापर केला तरी चालेल. यानंतर आपण चपातीला इथे उभे काप देऊन घेणार आहोत. इथे बघा, या पद्धतीनं आपल्याला सगळ्या चपातीला असे उभे काप देऊन घ्यायचे आहेत आणि हे तयार करून घेतलेले काप आहेत ते आपण सगळे एकत्रित करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकताय, अगदी काप देताना मी छोटे छोटे दिलेले आहेत, म्हणजे जर छोटे छोटे तुम्ही काप दिले तर मात्र आपले जे लच्छे आहेत ते अगदी छान सुटतात. इथे मी सगळे तयार करून घेतलेले काप आहेत ते एकत्रित केलेले आहेत आणि अगदी थोडंसं ह्याला लांब करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा, या पद्धतीनं आपल्याला याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. इथं लच्छे पराठे तयार करताना जी ही प्रोसेस आहे ती अगदी तुम्ही हलक्या हाताने करायची आहे, म्हणजे जे लच्छे आहेत ते अगदी चिटकले जाणार नाहीत आणि छान असे ते सुटले जातात. इथे तुम्ही बघा, छान असा त्याचा मी एक उंडा तयार करून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने दाबून थोडंसं आपल्याला इथं पीठ टाकून याचा छान असा लच्छा पराठा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, अगदी थोडंसं पीठ टाकून मी अगदी हलक्या हाताने हा जो पराठा आहे तो लाटून घेणार आहे. जर तुम्ही हा पराठा आहे तो हलक्या हाताने लाटून घेतला तर याचे लच्छे आहेत ते अगदी छान सुटले जातात किंवा याचे जे पदर आहेत ते अगदी छान सुटले जातात. अगदी हलक्या हाताने इथं मी हा लच्छा पराठा आहे तो लाटून घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते, इथे तुम्ही बघू शकताय लच्छा पराठ्याला पदर आहेत ते खूप छान असे सुटलेले आहेत. इकडे तवा आहे तोही गरम झालेला आहे आणि तव्याला थोडंसं तेल लावून घेऊन आपल्याला हा लच्छा पराठा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं मध्यम ते लहान आचेवर आपण हा लच्छा पराठा आहे तो भाजून घेणार आहोत. वरून थोडंसं तेल टाकून आपण हा लच्छा पराठा आहे तो आलटून पलटून भाजून घेणार आहोत. इथं हे लच्छे पराठे आहेत ते भाजून घेताना आपल्याला मध्यम ते लहान आचेवर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे लच्छे पराठे आहेत ते छान असे भाजले जातात. नाहीतर काय होतं की हे लच्छा पराठ्याला पदरही सुटत नाहीत आणि लच्छे पराठे आहेत ते कच्चे राहतात. त्यामुळं आपल्याला अगदी आलटून पलटून असे हे लच्छे पराठे आहेत ते अगदी तीन ते चार मिनिटापर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघा, एका बाजूनी छान भाजल्यानंतर मी हा लच्छा पराठा आहे तो पलटून घेतलेला आहे. इथं आलटून पलटून आपल्याला हा लच्छा पराठा आहे तो मध्यम ते लहान आचेवर भाजून घ्यायचा आहे. इथे दोन्ही बाजूनी छान असा मी लच्छा पराठा आहे तो भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय मऊ लुसलुशीत असे भरपूर पदर सुटलेला आपला लच्छा पराठा तयार झालेला आहे. इथं मी सगळे लच्छे पराठे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. अगदी आहे त्या कणकीपासून भरपूर पदर सुटलेले इथं लच्छे पराठे तयार झालेले आहेत. या सणासुदीला हे लच्छे पराठे आहेत ते अगदी तुम्ही बटाट्याच्या भाजीपासून ते पनीरच्या भाजीपर्यंत कशासोबतही खाऊ शकता. इथे तुम्ही बघा, मी तुम्हाला हा लच्छा पराठा आहे तो एक फोडून दाखवते. तर अगदी भरपूर पदर सुटलेला हा आपला लच्छा पराठा इथं तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होणारे हे लच्छे पराठे आहेत ते तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. तोपर्यंत नमस्कार.